नमस्कार, मी डॉक्टर चैतन्य गणपुले. मी gynaecologist, obstetrician, laparoscopic surgeon, robotic surgeon आणि इन्फर्टिलिटी स्पेशालिस्ट आहे आणि मी पुण्यामध्ये प्रॅक्टिस करतो. आपण स्त्रियांमध्ये उद्भवणाऱ्या कॉमन प्रॉब्लेम्सविषयी डिस्कशन करतो आहोत आणि यावेळेला आपण heavy periods किंवा हेवी मेन्स्ट्रुअल ब्लिडिंगवरती थोडीशी चर्चा करणार आहोत. बऱ्याच वेळेला पाळीच्या वेळेला अंगावरून जास्त जाण्याचं प्रमाण आहे आणि त्यासाठी आमच्याकडे बऱ्याच वेळेला स्त्रिया येत असतात. आता पहिला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्याला जो इथे डिस्कस करायला लागतो की heavy bleeding म्हणजे नक्की काय, हेवी म्हणायचं कशाला, कारण हे खूप सब्जेक्टिव्ह आहे. प्रत्येकीला वेगवेगळं वाटू शकतं. काही जणींना थोडंसं ॲक्च्युअली ब्लिडिंग होत असेल तरीसुद्धा वाटू शकतं की मला heavy bleeding होतं आहे. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की ब्लिडिंग हेवी असूनसुद्धा तिला हेवी काय किंवा नॉर्मल काय हेच माहीत नसल्या कारणामुळे ती तसंच कॅरी ऑन करते आणि मग हिमोग्लोबिन ड्रॉप झाल्यावरतीच किंवा थकवा यायला लागला आहे, टायर्डनेस येतो आहे, वीकनेस वाटतो आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यानंतर जेव्हा त्या डॉक्टरकडे जातात आणि हिमोग्लोबिन चेक केलं जातं, हिमोग्लोबिन कमी असतं आणि त्यावेळेला जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो की पाळीच्या वेळेला अंगावरून किती दिवस जातं, त्यावेळेला त्यांची जी उत्तरं असतात त्याच्यामधनं आम्हाला असं लक्षात येतं की अरे हिला पाळीच्या वेळेला ॲक्च्युली जास्त ब्लिडिंग होतं आहे, पण ते तिच्या लक्षात न आल्यामुळे over a period of time दर महिन्याला ब्लिडिंग जास्त होत होत हिमोग्लोबिन कमी झालं आहे आणि म्हणून बाकीचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सुरू झालेले आहेत. सो ती येते ॲक्च्युली दुसऱ्या कुठल्या तरी प्रॉब्लेमसाठी, पण ॲक्च्युली कारण त्याचं बऱ्याच वेळेला heavy bleeding हे असू शकतं. त्यामुळे किती दिवस ब्लिडिंग होतं आहे आणि किती प्रमाणात ब्लिडिंग होतं आहे ह्या दोन्ही गोष्टींवरती ठरणार आहे की heavy bleeding आहे का. एक तिसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आपल्याला बघायला लागते की काय फ्रिक्वेंटली periods येत आहेत, म्हणजे महिन्यातनं एकदा periods येत आहेत असं आहे का, का त्याच्यापेक्षा जास्त फ्रिक्वेंटली येत आहेत. म्हणजे दर तीन आठवड्यांनी जर पाळी येत असेल तर इव्हेंच्युअली वर्षभरामध्ये येणाऱ्या पाळ्यांची संख्या ही वाढणार आहे आणि त्याच्यामुळे पुन्हा अंगावरून जायचं प्रमाण हे ओव्हरऑल जास्त असणार आहे. त्याच्यामुळे किती प्रमाणात ब्लिडिंग होतं आहे, किती दिवस ब्लिडिंग होतं आहे आणि किती फ्रिक्वेंटली periods येत आहेत, ह्या तिन्ही गोष्टींचा एकत्रित परिणाम म्हणून ब्लिडिंग हेवी असण्याची शक्यता आहे. To some extent bleeding heavy असणं अधेमध्ये कधीतरी is fine, but प्रत्येक पाळीला जर समजा पाच ते सहा दिवसांपेक्षा जास्त अंगावरून जात असेल, तीन ते चार पॅड्सपेक्षा जास्त पॅड्स बदलावे लागत आहेत, म्हणजे साधारणपणे आम्ही असं म्हणतो की एटी एम एलपर्यंत fifty to eighty M L is a normal range of bleeding during menses. Eighty M एलपेक्षा जास्त ब्लिडिंग जर होत असेल तर हेवी आहे असं म्हणतो. पण आता मी जेव्हा एटी एम एल म्हणतो आहे तेव्हा ती ऑब्व्हियसली समोरचे स्त्री मला विचारणार आहे की सर मी मोजणार आहे कसं? So it's very difficult. त्यामुळे पिक्टोरल चार्ट असतात. सो पॅड किती बदलत आहे, ते पॅड किती सोक्ड आहेत, किती वेळ वापरताय तुम्ही, अशा खूप वेगवेगळ्या बारीक गोष्टींवरती हे अवलंबून असू शकतं. एखादीला थोडंसं जरी पॅड खराब खराब झालं तर सोक झालं तरी बदलायची सवय असते, एखादीला खूप ते सोक कंप्लीट होईपर्यंत ठेवायची सवय असते. So it depends from person to person. So it we have to you know go into the depth of it and ask these questions and then त्यांच्या उत्तरांवरती आपण ताडणार आहोत की ते ब्लिडिंग नॉर्मल आहे किंवा नाही आहे. बट जेव्हा तिला त्रास व्हायला लागलेला असतो ह्या गोष्टींमुळे, त्यावेळेला ते ब्लिडिंग हेवीच आहे असं आपण गृहीत धरायला पाहिजे. उदाहरणार्थ हिमोग्लोबिन कमी झालं आहे, बाकी काहीच कारण नाही आहे हिमोग्लोबिन कमी व्हायला आणि पिरियड सात दिवस आठ दिवस चालतो असं जर ती म्हणत असेल तर yes, we should definitely consider that as heavy periods or heavy bleeding during the periods आणि त्याप्रमाणे आपल्याला इन्व्हेस्टिगेट करायला लागतं. दुसरा प्रश्न आपल्याला कॉमनली पडतो की मग सर हेवी ब्लिडिंगला कारण काय? मग हेवी ब्लिडिंगला बरेच वेगवेगळी कारणं असू शकतात. गर्भाशयाच्या पिशवीला गाठी जर असतील, ज्याला आम्ही युट्राईन फायब्रॉइड्स म्हणतो, अशा वेळेला सुद्धा heavy bleeding होऊ शकतं. पॉलिप्स असतील तरी heavy bleeding होऊ शकतं किंवा गर्भाशयाच्या पिशवीला सूज आलेली असेल, ज्याला ॲडिनोमायोसिस आम्ही म्हणतो, असं असेल तरीसुद्धा heavy bleeding होऊ शकतं. बऱ्याच वेळेला काहीच ॲबनॉर्मॅलिटी मला गर्भाशयाच्या पिशवीमध्ये दिसलेली नाही आहे, पण हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेला आहे आणि त्या हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे heavy bleeding होत आहे असंही होऊ शकतं. त्यामुळे त्याला बऱ्याच वेगवेगळी कारणं आहेत आणि ती कारणं आपल्याला शोधावी लागतात आणि ती कारणं शोधण्याकरता आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागतो. डॉक्टरांकडे जाऊन आपला जो प्रॉब्लेम आहे, आपला जो इश्यू आहे तो त्यांच्यासमोर मांडायला हवा आणि त्याच्यावरती इलाज डेफिनेटली आहे. आणि प्रत्येक वेळेला heavy bleeding आहे म्हटल्यावरती आपल्याला काहीतरी सर्जिकल इंटरव्हेन्शनच करायला पाहिजे असं अजिबात नाही. आता तंत्रज्ञान आणि सायन्स इतकं पुढं गेलं आहे की बऱ्याचशा वेळेला मेडिकल ट्रीटमेंटनी, मेडिकल मॅनेजमेंटने हे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होऊ शकतात. त्यामुळे वेळीच डॉक्टरांना दाखवून त्याच्यावरती इलाज सुरू करणं is the right way ahead.